शिवछत्रपती महाराजांचा, शिवछत्रपती महाराजांचा. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे हिंदूंच्या मंदिरावरचे कळस अबाधित राहिले, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आषाढी पंढरपूरची वारी कायम राहिली, त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. सिंदखेडच्या लखोजी जाधवांची मुलगी भोसल्यांच्या घरी सून म्हणून देण्यात आली. आपल्या पतीच्या पावलावर पाऊल ठेवीत राजमाता जिजाऊ मासाहेब हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहू लागले. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो स्त्रीची इच्छा. हिंदूंवरती होणारे अन्याय, हिंदू स्त्रियांवरती होणारे अत्याचार, दिवसा ढवळी होणारी गोहत्या हे कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून राजमाता जिजाऊ मासाहेबांनी जगदंबे समोर प्रार्थना केली, हे जगदंबे, माझ्या पोटी सूर्यासारखं तेजस्वी बाळ जन्माला घाल, जे हिंदूंची अस्मिता जागी करणारा, भगव्या झेंड्याखाली सर्वांना एकत्रित करणारा सूर्यासारखं तेजस्वी बाळ माझ्या पोटी जन्माला घाल. काही दिवस लोटले, काही महिने झाले आणि अखेर राजमाता जिजाऊ मासाहेबांची प्रार्थना आई जगदंबेने ऐकली आणि राजमाता जिजाऊ मासाहेब गर्भवती राहिल्या. महिने 2 महिने झाले, राजमाता जिजाऊ मासाहेबांना डोहाले चालू झाले. काय होते डोहाले? माती खायचे की मशेरी लावण्याचे? नाही महाराज, ते डोहाले होते हातात तलवार घेऊन तलवारबाजी चालवायची, घोड्यावर बसून घोडास्वार व्हायचे, हातामध्ये भाला घेऊन लाठी काठी चालवायचे. हे डोहाले राजमाता जिजाऊ मासाहेबांचे होते. हे सामान्य डोहाले नाही. आणि बघता बघता 3, 4, 5 महिने झाले. 5व्या महिने गर्भावस्थेत असताना स्त्रियांनी काय ऐकलं पाहिजे, काय नाही ऐकलं पाहिजे ते राजमाता जिजाऊ मासाहेबांकडनं शिकावे. 5व्या महिने गर्भावस्थेत असताना राजमाता जिजाऊ मासाहेब महाभारत, रामायण, कृष्णकथा, गीता, भागवत यासारख्या ग्रंथांचे वाचन पठन करत होत्या. नाहीतर आताच्या स्त्रिया संध्याकाळी 7 वाजले की हातात टीव्हीचा रिमोट. गर्भावस्थेत असताना जे आपण पाहतो, जे आपण ऐकतो, तेच संस्कार बाला गर्भावस्थेत असताना त्या बालावरती होत असतात. 7 वाजले की सुख म्हणजे नक्की काय असतं, आई कुठे काय करते, माझ्या नवऱ्याची बायको. ह्या सिरियल आताच्या स्त्रियांचे अनुकरण नाही. पण 5व्या महिने गर्भावस्थेत असताना राजमाता जिजाऊ मासाहेब महाभारत, रामायण, कृष्णकथा यासारखे ग्रंथांचे वाचन करत होत्या. कारण गर्भावस्थेत असताना जे संस्कार त्या बालावरती गर्भावस्थेत होतात ते संस्कार मोठ्या झाल्यावरती त्या मुलावरती होत असतात. म्हणून राजमाता जिजाऊ मासाहेब गीता रामायणासारखे ग्रंथ वाचत होत्या. हे संस्कृती आपली. बघता बघता 7, 8, 9, 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले आणि सह्याद्रीच्या कुशीत कडे कपारीत वसलेल्या शिवनेरी गडाच्या किल्ल्यावर राजमाता जिजाऊ मासाहेबांनी एका तेजस्वी गोंडस राजकुमार राजविंदा अशा मुलाला जन्म दिला. एक दिवस, 2 दिवस, 5 दिवस झाले, पाचवी झाली. 12व्या दिवशी बाळाचं नामकरण करण्याचं योजलं गेलं आणि महाराष्ट्राचे एकमेव राजे शहाजीराजे भोसले यांनी 12 वर्षाच्या बाळाला आपल्या हातात घेतलं आणि शिवनेरी गडाच्या तटावर उभे राहून बाळाचं नामकरण केलं. काय होतं त्या बाळाचं नाव? त्या बाळाचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. राजे दिवसांदिवस लहानाचे मोठे होऊ लागले, रांगू लागले, खेळू लागले, धावू लागले आणि बघता बघता राजे 5 वर्षांचे झाले. 5 वर्षांचे झाल्याच्या नंतर राजांचं शिक्षण चालू झालं आणि राजांचे पहिले धर्मगुरु होते दादोजी कोंडदेव. दादोजी कोंडदेवांकडे राजांचं शिक्षण, धर्मनीती, समाजकारण, राजकारण, शस्त्रनीती. दिवसांदिवस राजे शास्त्र आणि शस्त्रामध्ये पारंगत होत गेले आणि बघता बघता राजे 11 वर्षांचे झाले. 11व्या वर्षी राजमाता जिजाऊ मासाहेब पहिल्यांदा राजांना घेऊन पुण्यामध्ये आल्या आणि अखंड महाराष्ट्राच्या जनतेला सोन्याचा नांगर फिरून सुखी केलं. अवघ्या 11व्या वर्षी, वयाच्या 11व्या वर्षी हे संस्कार राजमाता जिजाऊ मासाहेबांनी शिवरायांवरती केले.
पुढे बघता बघता राजे 15-16 वर्षाचे झाले. आपल्या महाराष्ट्रात एका कवीने एक सुंदर गीत तयार केलंय, 16वं वरीस धोक्याचं. कोण म्हणतं 16वं वरीस धोक्याचं आहे? अरे 16वं वरीस धोक्याचं नाही तर 16वं वर्ष हे मोक्याचं आहे, मोक्याचं. ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ या विश्वाला दिला आणि ह्या अखंड विश्वाची माऊली झालेला आहे ज्ञानेश्वर महाराज अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी. मैं अपने झाशी नहीं दूंगी म्हणून म्हणणारे राणी लक्ष्मीबाई एक स्त्री असताना वयाच्या 16व्या वर्षी युद्ध जिंकली आणि 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित करून ह्या स्वराज्याची पहिली लढाई जिंकली आणि तोरणागड सर केला. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी. त्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. हे संस्कार करणं फार गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज का ना होईना, ते जरी नसले ना तरी आपल्या घरात त्यांच्या संस्कारावरती चालणारा एक तरी शिवबा पैदा व्हावा, एक तरी. आणि हे संस्कृती जर टिकवून ठेवायची असेल तर आपल्या मुलांवरती संस्कार करणे फार मोठं गरजेचं आहे. जगाच्या पाठीवरती एकच राजा, दुसऱ्या कुठल्या राजाचं नाव घेतलं
एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
ओहो किल्ल्यावर
माझ्या राजाचं नाव गाजतंय गडान किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गडान किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
माझ्या देवाचं नाव गाजतंय.
माझ्या राजाचं नाव गाजतंय.